एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी परिसरातील कुख्यात बी के गॅग या संघटित गुन्हेगारी टोळीवर पोलिसांनी कठोर कारवाई करत टोळी प्रमुखासह तब्बल तेरा जणांना एक वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आणि समाजहितास बाधक ठरणाऱ्या अवैध कृत्यावर नियंत्रण आणण्यासाठी माननीय योगेश कुमार, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी सर्व पोलीस ठाण्यांना हद्दपारी व एम पी डी ए कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार इचलकरंजी पोलीस ठाण्याने महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचावन्न अंतर्गत प्रस्ताव सादर केला होता. सदर सुनावणी दरम्यान टोळीच्या बेकायदेशीर हालचालीमुळे नागरिकांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण झाल्याचे तसेच समाजामध्ये दहशत पसरवल्याचे निष्पन्न झाले. यामुळे हद्दपारी प्राधिकरणाची दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बी के गँग प्रमुख राजकुमार उर्फ बच्चन कांबळे, राहणार सहकारनगर इचलकरंजी याच्यासह एकूण तेरा जणांना कोल्हापूर जिल्ह्याबाहेर हद्दपार करण्याचा आदेश दिला. सदर आदेशाची बजावणी इचलकरंजी पोलीस ठाण्याकडून करण्यात आली आहे. हद्दपार आरोपी जिल्ह्यात आढळून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्याला किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक झिरो दोनशे एकतीस दोन सहासष्ट तेवीस तेहतीस वर संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी केले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.